हे दादा देवा, आज मी तुमचं दर्शन घेतलेलं आहे. तुमचं दर्शन घेतलं की माझा दिवस असा खूप आनंदात जातो.
काय देणार ना?
य य य य दे.
हे होय. देतो की 50 पैशाला एक आहे.
दे.
हाताचे हे तुम्ही घेता.
तुझी केटीएम गाडी काय, आपण जाऊया रानात. चल जाऊया. दिवाळी आता आली, दिवाळी आली, दिवाळी आता आली, दिवाळी.
आता आपण इथं आलेलो आहे, ज्योतिबाचं दर्शन घेऊया आणि मग फटाके फटाके फोडायला सुरुवात करूया. ज्योतिबाच्या नावाने. हे ज्योतिबा देवा, माझ्या मित्रांना आणि माझ्या घरच्यांना कोरोनापासून सुखरूप ठेव. ज्योतिबाच्या नावाने.
ज्योतिबाच्या नावाने, गाढवाच्या नावाने. पळा पळा पळा.
माग सागऱ्याला लावला.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
तुमच्या घरी कानावला लाडू बनवलेत का?
बनवले की, चल की खायला. तुम्ही बी चला दोघ जण.
काल रानात गेलो, तिथपासनं घरी आलो, तिथपासनं दोस्त दिसले नाही. कुठे नक्की गेले? हा दिवाळीचा बाजार आणायला गेले असतील. करण्याला फोन करतो, म्हणतो कुठं आहे? तो म्हणला ना घरात नाही. मग तो कुठेतरी गेलाच असणार आहे, रानात नाही तो कुठेतरी. जाऊन त्याला शोधतो आणि तात्याकडे पण जातो, फटाकडे घेऊन येतो त्याच्याकडून माझं जातो ते. सागर बाई, पप्प्या दादाने करण्या कुठं गेली ती?
अरे हा, सकाळी ती दोघं रानात गेलेली भात आणाय बहुतेक.
धूम धूम सर चढ़ी है धूम धूम, बेखुदी है धूम धूम, इसमें तुम हो जान.
So seal all that you can, the magic you began.
परत.
दिवाचा वाढतोय
दिवाचा का भरायचं?
नाही काय तर राम तात्याचा तरी असं शिवाजीच पोरं.
बांधा होई सायकल खचून बांधा. ह्याला बांधा. दिवाचा का भरायचा? काय माहिती हे बांधायला.
चल जा.
आईला आता विजा कुठं आहे? सकाळ मला दिसला नाही. कुठं गेला असेल? कुठं कुठं गावात येऊन त्याला शोधूया, चला.
अजिंक्य पप्पा कुठे गेले ते? रानात. चल बघा जाऊया.
पुढारी कुठं जाताय?
काय दवा गोळी द्या. थोडं त्या का दणक्या तिकडे आंघोळ करायची नाही माहिती नाही.
तुझ्या कुठे दिसेना झालाय?
अरे लय शोधलं, कुठे गेलाय काय माहित.
गावला का?
नाही.
सकाळपासून दिसला नास, कुठं होता? घरातच होतो. जेवलास का?
जेवलो.
सकाळपासून इथे दिसले नाही.
मला नाही माहित.
चल शोधूया त्यांना.
चल.
आज पाहिजे मनी, पाहिजे मनी, मनी आहे तर धनी, नाहीतर बस फाटियाव.
काय म्हणता शेठ?
साहेब, एवढ्या दिवस होता कुठे तुम्ही?
आम्ही या गावातच आहे पडून.
तुम्हाला मी कार मधनं बघितले ना हो.
कधी?
परवा दिवशी.
कुठं हो?
अव तुम्ही चापळमध्ये मला दिसला होता.
अच्छा अच्छा, हा.
काय सभेला गेला? सभेला गेला होता, कुठे गेला होता?
मित्रासोबत गेला जरा फिरायला.
हा, मित्र कोण कोण होते?
आता मी आणि माझा तो त्या एका मित्र.
हा.
हो. खरंच तर हसू नका, चेष्टा नाही करत.
साहेब, अहो काय तुम्ही लावल्या बाता, इथं काम धंदा नाही काय नाही. तुम्ही माझ्या कंपनीत काम करशील का?
करणार ना. कोणता जॉब आहे?
चोंपा पटेल कंपनी आहे. जॉब म्हणजे
कॉम्प्युटरचा जॉब, अकाउंटंटचा वगैरे.
35,000 रुपये पगार मिळल्यास.
चालेल.
येईल.
मला पण बघा, मला पण, मला पण बघा.
तुम्हाला किती पगार पाहिजे?
मला 70,000 रुपये पगार पाहिजे.
हाल्या चल चल हाल्या. आईला इजा आणि करण्या कुठं गेली ते दिसली नाही तर. मला तर बोलली तर मशीद येतो तुझ्यासोबत, गेली तर कुठं?
वाजले बघ 12 वाजले, अजून आली नाही तर. आईला का आज एकटंच मला वाटतं रानात मरावं लागणार दिवसभर. ही एक मस्त पळते रे, मला लय दमवते. काय करणार आता? जाऊ चालतंय, आपण आपल्या धंद्यात. हम तो तुझसे मोहब्बत करते थे हमेशा हमेशा.
का जातोय जरा फिरायला, काम चालली तर या फिरायला कुठं देवाकडे ह्याच्याकडे.
ना कुठं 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 फिरायला? लय दिवस दिसला नाहीस.
लय दिवस आव दिवस आव फिरायला गेलो होतो महाबळेश्वरला.
कुठं? कोण कोण?
आव काय सांगायचं, तिथं बी मीटिंग चालली होती साहेबांची.
कुणाची?
साहेबांची.
कुठले साहेब?
साहेब आलं होतं असंच.
काय ना मी तुम्हाला सांगितलं होतं काम बघा मुंबईला. काय कधी?
काम बघणारच की, पण तुम्ही कधी आता कामाची चालली तर चर्चा चालली आहे.
आता हे लॉकडाऊन संपला, 8 महिने घरात बसून आहे, पैसा नाही, काम बघा कुठंतरी.
हा हा चालतंय, बघू काम बघतो, सगळं बघतो, पण तुम्ही व्यवस्थित राहा.
तुमची ओळख आहे मुंबईला म्हणून म्हटलं हो.
हा बघणार की उद्या गेला
कधी बघणार? तुमचे ते दाजी आहेत ना मुंबईला कामाला, त्याच्या कंपनीत बघा की काम.
आहे ते. चालतंय की, बघू की.
कधी बघणार? मग दाजींना संध्याकाळी फोन करा, विचार काय ते नंतर मला सांगा तुम्ही.
बघू.
काय जेवला की नाही?
चालतंय चालतंय जे नाही अजून.
झाला की आमच्या घरी जेवायला?
येणार की जेवायला तुमच्या घरी येणार नाही तर कोणाच्या घरी?
मग झाला दिवाळीचा फराळ खायला.
दिवाळीचा फराळ काय काय केलंय तुमच्या घरी?
लाडू, चिवडा, कानावलं, परत शंकरपाळी एवढंच केलं.
केलंय का?
हो.
थांबा, साहेब येणार आहेत, जरा वाय थांबा. तुमच्या नोकरीचं हे बघता येईल, काम करता येईल, व्यवस्थित काम करणे आणि बिंदास राहणे.
हां हां, बरं बरं ठीक आहे, चला मग फराळ खायला.
हा.
एकटे दिवस कुठं रडतोस का मग?
घरात होतो तर ताप आलेला लय.
हो, मी किती दिवस झालं तुला सुटतोय सुटतोय, कुठं दिसलाच नाहीस.
आले का आज बरं वाटतंय म्हणून बाहेर आलेलं का.
अरे हिच्या नक्की काय झालं सांगते म्हणा, रडतेस का म्हणून?
मला लागल्या भूक, पण माझ्या मम्मीने जेवण बनवून नाही दिली. मला लागले भूक लय.
तू काळजी कशाला घेतो, मित्र आहे की, चल माझ्या घरी जेवाय.
प्रेक्षक हो, कसा वाटला तुम्हाला आज आमचा पहिला एपिसोड?
आवडला असेल तो लाईक करा,
कमेंट करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा तुमचा, आमचा आणि आपल्या सर्वांचा गावठी
तुमचा, आमचा आणि सर्वांचा गावठी राडा.
गावठी राडा.
राडा.